श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला काय दान करावे? 1. दही भात दान करा, घरातील बाधा निघून जातील. 2. पितरांचे तर्पण केल्याने घरातून गरिबी दरिद्रता निघून जाते. 3. धान्याचे दान केल्याने अकाल मृत्यूपासून रक्षण होते. 4. विद्यार्थ्यांनी दूध, ताक, दही दान करावे, विद्यार्जन करिअरमध्ये यश मिळते. 5. अक्षय तृतीयेला वस्त्र म्हणजेच कपड्यांचे दान घरातील आजारपण दूर करते. गोरगरिबांना या दिवशी वस्त्रदान करावेत. 6. अक्षय तृतीयेला कुंकू दान केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते, मानसन्मान प्रतिष्ठा वाढते. 7. विड्याची पाने, नागिन किंवा खाऊची पाने दान केल्याने राजकीय क्षेत्रात यश मिळते. 8. गादी किंवा चटई दान केल्याने सुख प्राप्त होते. 9. चप्पल दान केल्याने पापमुक्ती होते. 10. नारळाचे दान पितरांना मुक्ती देण्यात सहाय्यक ठरते. 11. पान सुपारी व जलविद्वानास दान केल्याने वैभव ऐश्वर प्राप्त होते. 12. फळे दान केल्याने विविध क्षेत्रात उच्च पदप्राप्ती म्हणजेच प्रमोशन होते. 13. अक्षय तृतीयेला मिठाई किंवा गोडधोड पदार्थ गोरगरिबांना दान करावेत. 14. गुरुदक्षिणा दिल्याने अतिउच्च ज्ञानप्राप्ती होते. 15. अक्षय तृतीयेला मातीचे माठ किंवा रांजण गोरगरिबांना दान करावेत. या दिवसापासून अनेक घरात माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात केली जाते. माठातील पाणी प्यायल्याने आरोग्य उत्तम राहते. 16. अक्षय तृतीयेला गोरगरिबांना जवस नक्की दान करावे, त्यामुळे सर्व पापातून मुक्ती मिळते. हिंदू धर्मात जवस हे कनक म्हणजेच सोन्याच्या बरोबरीचे मानले गेले आहे. जवस दान केल्याने घरात धन, वैभव व सुख समृद्धी येते. 17. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी म्हणजेच जलदान करणे अत्यंत पुण्य देणारे असते. पुराणात म्हटले आहे की अक्षय तृतीयेला जलदान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. 18. अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ, पीठ इत्यादी खाद्यवस्तू किंवा खाद्यपदार्थ दान केल्याने माता अन्नपूर्णा प्रसन्न होते. घरात अन्नाची कमी कधीच पडत नाही. 19. या दिवशी गरीब व गरजूंना आंबे दान करावेत. आंबे खाण्यास सुरुवातच अक्षय तृतीया या सणापासून करतात. आंबा खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. 20. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या अंगणात, मंदिराभोवती, रस्त्याच्या दुतर्फा, डोंगर माथ्यावर वृक्ष लागवड करावी. याने अनंत पुण्य प्राप्त होते. या रोपट्यांची पुढे निगा राखल्यास पुण्याचा क्षय होत नाही. 21. लक्षात ठेवा, अक्षय तृतीयेला कोणत्याही स्वरूपाचे कर्ज चुकूनही काढू नका, कारण असे कर्ज देखील अक्षय टिकून राहते, लवकर फिटत नाही. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आपल्या मित्रमंडळी व कुटुंबियांना नक्की शेअर करा.
आम्हाला मदत म्हणून व्हिडिओला लाईक व स्वामी कृपा दृष्टी या मराठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.